नमस्कार मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आल्या अद्भुत व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी सिचूर करतो आता खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचले राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कांदा बाजारभावात पुन्हा तेजी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कांदा बाजारभावात पुन्हा तेजी <स्थारी> हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय आज भारत वर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्ताकार बांधव हा सध्याच्या कंडिशनला हाच प्रश्न विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कांद्याच्या बाजारभावात पुन्हा ते जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्थाकार बांधवांना सुद्धा याच महत्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओज लाईक करा जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी मिळत राहतो आता सतत तर बघा मित्रांनो सामान्य कांदा उत्पादक हा तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा ला मोलाचा ज्या सवालाच्या अनुसार अखेर कधी येणार दे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजार भावात पुन्हा ते जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांदा बाजारभाव पाठवली ही कशी आहे देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कांद्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी आहे व इथून पुढे भविष्यात कोण कोणत्या घडामोडी घडू शकतात ज्याचा कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम आणि या परिणामामुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कधीपर्यंत येऊ शकते कांदा बाजारभाव पुन्हा ते चला तर मग या महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभाव पातळी ही आपल्याला सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे मध्यंतरी बांगलादेशची कांदा निर्यात बंद झाली ही अफवा त्या ठिकाणी उठली आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री बाजारात झाली त्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा को कोसळला होता पण तिथून पुन्हा एकदा बाजारभाव सुधारायला लागले भविष्याचा विचार केला तर बांगलादेशमधून एक अशी अपडेट येत आहे की बांगलादेशमधील जे काही त्या ठिकाणी असणारे आपण तथाकथित जे आहे शेतकऱ्यांचे त्राता म्हणून तर त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारने एक पंधरा दिवसापर्यंत धीम्या गतीनं कांद्याची खरेदी भारताकडून करावी कारण देशांतर्गत बाजारामध्ये जो कांदा आहे म्हणजे बांगलादेशमध्ये तो मार्केटमध्ये येऊन जाईल आणि शेतकऱ्यांना एक चांगला बाजारभाव मिळेल जर असं नाही केलं तर मग भविष्यात कांद्याचं उत्पादन बांगलादेशमध्ये घटू शकते आणि ही जी असणारी गोष्ट यावरती सरकार सुद्धा सकारात्मक आहे म्हणून मोठ्या प्रमाणात सध्याच्या कंडिशनला आपल्याला बांगलादेशची कांदा खरेदी ही दिसत नाही म्हणजे कांदा खरेदी बंद नाही झाली पण एक आणखीन दोन आठवडे ही कांदा खरेदी थोडीशी धीमा गतीनं सुरू राहील एक दहा ते पंधरा सप्टेंबरच्या दरम्यान कांदा खरेदी वेग पकडण्याची शक्यता आहे त्याचबरोबर देशातील कांद्याचा जो शिल्लक साठा आहे जो उन्हाळी कांद्याचा आहे तो सुद्धा काही एवढा जास्त नाही की ज्यामुळे आपल्याला कांदा बाजारभाव खूप दिवस नियंत्रणात ठेवता येतील आणि सोबत रब्बीचा सॉरी खरीपाचा जो पावसाळी कांदा आपण म्हणतो तर तो पावसाळी कांदासुद्धा यंदाच्या वर्षी कमी उत्पादित होण्याची शक्यता आहे कारण थोडं नुकसान जास्त झाले मग कर्नाटकमध्ये झाले महाराष्ट्रमध्ये पण सगळीकडे झाले या जर गोष्टींचा विचार केला तर याच्या अनुसार आपल्याला दिसू शकते की बाबा कांद्याचं भविष्य हे जास्त अडचणीचं नाही तरी देखील प्रश्न उद्भवतो की मग अखेर कधी येणार कांदा बाजारभावात पुन्हा तेजी तर या प्रश्नाचं उत्तर आहे की पंधरा नंतर कांद्याच्या बाजारभावात एक चांगली तेजी येऊ शकते आणि सुरुवातीला कांदा बाजारभाव हा पंचवीसशे पार व त्यानंतर तीन हजारापर्यंत सप्टेंबरचा महिना संपत संपता, संपता होऊ शकतो पण आणखीन पुढील आठ दहा दिवस एकदा बांगलादेशची कांदा खरेदी सुरळीत सुरू शुरु होईपर्यंत थोडे अडचणीत राहू शकतात असं जाणकारांचं इथं मत आहे याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा भविष्यात कांदा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओमधील मा माहिती आपणास आवडली म्हणून व्हिडिओज लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाळ आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती सातत्यानं मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदयलाळ व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार